You can fool the person at a time, you can fool all the person at a time, but you can't fool all the person all the time. नमस्कार दोस्त मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. न्यूजमध्ये जसं तुम्ही बघितलं असेल, manoj jarange Patil साहेबांचं आरक्षण म्हणजेच uposhan 2.0 हे सुरू झालं आहे. पण यावेळेस मित्रांनो माफ करा, maratha समाजाला आरक्षण हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि maratha समाज त्याच्यासाठी आजपासून नाही तर इतिहास म्हणजे खूप साऱ्या दशकांपासून लढा देतो आहे की आरक्षण maratha समाजाला मिळावं, maratha समाजामध्ये जे गरीब एक तबका आहे त्यांना त्या आरक्षणाचा फायदा व्हावा, त्यांना त्या गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये असेल किंवा प्रायव्हेटमध्ये फीजमध्ये कन्सेशन असेल, असं त्यांना फायदा व्हावा, यासाठी समाज हा खूप वर्षांपासून लढा देतो आहे. पण मित्रांनो, ह्या समाजाच्या आरक्षणाचा सर्वात मोठा जर शत्रू असेल तर याच्या आधी राहिलेले चीफ मिनिस्टर यांच्याकडे आपण सुद्धा बघायला हवं. सगळ्यात मोठी फाईट आरक्षणाच्या मुद्द्यावर झालेली शालिनीताई पाटील आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्यामधली तुम्हाला माहिती असेल की शालिनीताई पाटील आणि शरदचंद्र पवार साहेब यांच्यामध्ये आरक्षणाबद्दल मतभेद होते. शालिनीताई पाटील ह्या आरक्षणाच्या समर्थक होत्या, म्हणजे maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांची ठोस भावना होती. तर शरदचंद्र पवार साहेब त्यावेळेससुद्धा maratha आरक्षणाच्या विरोधात होते आणि शालिनीताई पाटीलला त्यांनी मंत्रिमंडळातून तर काढलंच, परत पुढच्या वेळेस त्यांना सीटसुद्धा दिली नाही, म्हणजेच त्यांना तिकीटसुद्धा दिलं नाही. इथपर्यंत maratha समाजाचा विरोध आरक्षणाचा करणारे शरदचंद्र पवार साहेब आहेत. पण कदाचित बहुतेक maratha समाज ह्या गोष्टी विसरल्या असेल. मित्रांनो, manoj jarange पाटील यांनी गेल्या 6 महिन्यामध्ये जर आरक्षणाचा धुमाकूळ महाराष्ट्रामध्ये घातलं आणि मोठ्या प्रमाणावरती maratha समाज, maratha बांधव त्यांच्या मागे उभे राहिला आणि ही खूप चांगली गोष्ट केली. maratha समाजाला एक करण्याचं काम manoj jarange पाटलांनी साहेबांनी केलं. पण मित्रांनो, कधी कधी आरक्षण ज्याला म्हणतो आपण की एक इश्यू आरक्षणाचा राहतो, ते इश्यू सोडून आरक्षण दुसऱ्या मुद्द्यावर जातं, आरक्षण भटकटतं. आरक्षण म्हणतो कोणताही मुद्दा जो असतो, आंदोलन जे असतं ते भरकटतं. तशा प्रकार झालं. लोकसभेच्या निवडणूक आधी manoj jarange Patil साहेबांनी म्हटलं की एवढे उमेदवार उभे करेल की प्रत्येक मतदारसंघातून 2, 20, 40, 30 मतदार कॅन्डिडेट्स उभे करेल, जेणेकरून ही जी संस्था आहे इलेक्शन कमिशन ही कोडमोलून पडेल, महाराष्ट्रामध्ये इलेक्शन घेणं खूप मुश्किल होईल, परत बॅलेट पेपरवरती यावं लागेल. त्यानंतर त्यांना देव जाणो काय बोध झाला, त्यांनी असं म्हटलं की नाही, प्रत्येक मतदारसंघातून एक maratha आंदोलक हा अपक्ष उमेदवारी लढेल. पण मित्रांनो, अपक्ष उमेदवाराच्या गोष्टीसुद्धा त्यांनी 4 दिवस केल्या, 6 दिवस न्यूजवरती खूप मोठ्या प्रमाणात गाजल्या आणि त्यानंतर maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरती जे समर्थक आहेत, म्हणजे maratha आंदोलकांचे समर्थक हे प्रत्येक मतदारसंघातून उभे राहणार होते, त्यांना डम करून जरांगे पाटील साहेबांनी हा महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आणि परत आता ते त्याच गोष्टी करताय. आणि भरघोस यशानंतर, लोकसभेमध्ये मिळालेल्या भरघोस यशानंतर शरदचंद्र पवार साहेब हे अतिशय खुश आहेत आणि परत uposhan 2.0 ची मान्यता त्यांनी मिळवून दिली असं वाटते. कारण की manoj jarange Patil साहेब आरक्षणाच्या गोष्टी कमी करत असून ह्या परत विधानसभेला मी नाव सांगून पाडेल याबद्दलच्या गोष्टी सुरू करतायत. manoj jarange Patil साहेबांना एक माझी विनंती आहे की पाटील साहेब आरक्षणाचा मुद्दा बोलताना ज्या लोकांनी आरक्षणाचा आतापर्यंत छळ केला आहे किंवा maratha समाजाचा आतापर्यंत छळ केला आहे, maratha समाजाच्या मनाशी ज्यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून खेळले आहे ते शरदचंद्र पवार साहेब असो किंवा आतापर्यंत झालेले मुख्यमंत्री असो, त्यांच्याबद्दलही थोडंसं त्यांनी बोलावं की आरक्षणाचा मुद्दा ह्या व्यक्तीचा एक महत्त्वाचा नसून बाकी आतापर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांची चुकी आहे, ही सुद्धा manoj jarange पाटलांनी समाजासमोर जर मांडली तर त्यांचा अनबायस नेचर आणि फक्त त्यांचा जो uposhan आहे किंवा त्यांचा जो लढा आहे हा maratha आरक्षणासाठी आहे हे लोकांमध्ये दिसून पडेल. कारण की आता मित्रांनो ज्या प्रकारे सांगण्यात आलं की आता जर तुम्ही लोकसभेचे रिझल्ट बघितले तर जवळपास 26 कॅन्डिडेट्स हे maratha लोकसभामध्ये निवडून आले, 26 खासदार हे maratha समाजातील निवडून आलेत आणि जे काही रिझर्व्ह सीट्स असतात त्या वेगळ्या, म्हणजे बाकी समाजांसाठी किती स्पेस उरली हे बाकीच्यांनी समजावं. पण मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य हेच की मी जसं सांगितलं काल एक व्हिडिओ बनवला होता की सुप्रियाताई महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होणार, पहिला महिला मुख्यमंत्री होणार. आता त्याची डाव फेकण्याची सुरुवात ही शरदचंद्र पवार साहेबांनी केली आहे. आता तो डाव कसा, तर ह्या आरक्षणाचा मुद्दा परत विधानसभेपर्यंत घेऊन जाणं आणि विधानसभेमध्ये सुद्धा जे धुमाकूळ आता लोकसभेमध्ये manoj jarange पाटील साहेबांनी माजवलं महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पोलरायझेशन झालं वोट्सचं, ते पोलरायझेशन परत एकदा शरदचंद्र पवार साहेबांच्या मागे उभं राहावं आणि चांगल्या प्रमाणावरती मोठ्या प्रमाणावरती सीट्स निवडून आणून सुप्रियाताई सुळे यांना मुख्यमंत्रीपदी पदावं हे पवार साहेबांचं स्वप्न आणि त्याच्यासाठी टाकलेली ही गुगली आहे. तर हा आरक्षण मित्रांनो, आरक्षणाचं uposhan जे आहे हे आरक्षणासाठीच राहावं, त्याचा कुठल्याही प्रकारचा पॉलिटिकल वापर होऊ नये याची जिम्मेदारी manoj jarange पाटील साहेबांनी घ्यायला हवी. पण मित्रांनो असं दिसतं की जसं गावागावामध्ये आता गावागावामध्ये जाती जातींमध्ये तेढ निर्माण झालेत. मी कुणालाही जातीवादी वगैरे परत म्हणत नाही, कारण की तुमची कंप्लेंट राहते की जातीवादी. मित्रांनो जातीवादी हा शब्द एक जसं सेक्युलरिझम असतं, एक आयडिओलॉजी आहे जातीवादी, की एका जातीचं राजकारण करणं, एका जातीसाठी लढणं. त्या प्रकारे शरद पवार साहेबांचा इतिहास बघा तुम्ही, शरद पवार साहेबांनी नेहमी जाती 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 जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मी फक्त एका जातीबद्दल बोलत नाही, सगळ्या जातींमध्ये प्रत्येक जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. घर कुटुंब, या घरातून तो व्यक्ती काढणं, त्या घरातून तो व्यक्ती काढणं, हे पवार साहेबांनी केलं. आता मित्रांनो manoj jarange पाटील साहेबांशी माझे काही असहमत असू शकतात नक्कीच. डेमोक्रेसी आणि लोकशाहीमध्ये प्रत्येक व्यक्तीबद्दल असहमती दर्शवणं किंवा असहमत असणं हा प्रत्येकाचा वेगवेगळा अधिकार आहे. तुमचा अधिकार कमेंट बॉक्समध्ये मला शिव्या देण्याचा असू शकतो, तर माझा अधिकार काही बोलण्याचा सुद्धा असू शकतो. आणि माझं जर पटत असेल तर चांगला आहे, नसेल पटत तर तुम्ही ओपिनियन द्या की बाबा हे तुझी गोष्ट चुकीची आहे. पण एक शैली असते शब्दांची, त्या शब्दामध्ये तुम्ही उत्तर द्यावं किंवा कमेंट्स करावं अशी मी अपेक्षा बाळगतो. मित्रांनो manoj jarange पाटील साहेबांनी कशा प्रकारे हे पोलरायझेशन घडवून आणलं याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री maratha eknath shinde साहेब, महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार maratha, ते सुद्धा maratha आहेत. पण manoj jarange पाटलांनी ज्या माणसांनी maratha समाजाला आरक्षण दिलं, आजपर्यंत एवढे मराठे उमेदवार, एवढे मराठे नेते हे मुख्यमंत्रीपदी बसले, पण एकानेही maratha समाजाचा विचार न करता maratha समाजाला आरक्षण दिलं नाही. ते आरक्षण एका ब्राह्मणाने आरक्षण दिलं आणि 5 वर्ष ते टिकून दाखवलं आणि हायकोर्टात सुद्धा टिकून दाखवलं. जेव्हा महाविकास आघाडी सरकारमध्ये आली तेव्हा ते महाविकास आघाडी परत एक खेळ मांडला आणि हे maratha समाजाचं आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना टिकवता आलं नाही आणि ते आरक्षण गेलं.
जशी महाविकास आघाडी सत्तेच्या बाहेर गेली, परत आरक्षणाचा मुद्दा उभा राहिला आणि हा आरक्षणाचा मुद्दा फक्त एक टार्गेट Devendra fadanvis का, ते एका त्यांच्या जातीमुळे, कोणत्याही जातीचं आज नाव घ्यायचं नाही, कोणत्या एका त्यांच्या जातीमुळे त्यांना सॉफ्ट टार्गेट देण्यात आलं, सॉफ्ट टार्गेट करण्यात आलं. कारण की लोकांना माहीत होतं की eknath shinde साहेबांना टार्गेट तुम्ही जातीवरून करू शकत नाही, कारण ते सुद्धा maratha जातीशी बिलॉंग करतात. अजितदादा पवारला तुम्ही टार्गेट करू शकत नाही, कारण ते सुद्धा maratha जातीशी बिलॉंग करतात. पण Devendra fadanvis साहेब हे का ब्राह्मण जातीशी बिलॉंग करतात, ज्यांची पॉप्युलेशन महाराष्ट्रामध्ये 2-2.5% आहे आणि ब्राह्मण द्वेष हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवायचा आणि अशा प्रकारे पोलरायझेशन घडवून आणण्यामध्ये manoj jarange पाटील आणि त्यांच्या मागे असलेले शरदचंद्र पवार साहेब हे सक्सेसफुल झाले. मी manoj jarange पाटील साहेबांना बिलकुल दोष देत नाही मित्रांनो. maratha आरक्षणाचा समर्थक मी पण आहे आणि maratha समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, पण maratha समाजाचा वापर हा कुणाची पॉलिटिकल पॉवर वाढवण्यासाठी नक्कीच व्हायला नको. मित्रांनो, ज्या प्रकारे ह्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या तर विधानसभेमध्ये पण सुद्धा हाच परिणाम दिसेल हे आपल्याला माहिती आहे. कमी जास्त हाच प्रमाण रिझल्ट येऊ शकतो, कारण की एवढा मोठा समाज जेव्हा एका व्यक्तीमागे उभा राहतो, एका पॉलिटिकल पार्टीमागे उभा राहतो, त्यासोबत मुस्लिम मतदार तर आहेच, मुस्लिम मतदार सुद्धा त्यांच्या मागे उभे राहतात आणि इतर असं जे 45+चं जे गणित महाराष्ट्रामध्ये जुळून येतं त्याला टॅकल करणं हे कोणत्याही पक्षाला अवघड आहे मित्रांनो. तर विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीची जिंकण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. असं समजा की 90% आजच महाविकास आघाडी जिंकली आहे, कारण की हे आरक्षणाचं uposhan जरांगे पाटील साहेब विधानसभाच्या निवडणुका होईपर्यंत नक्कीच चालवतील या गोष्टीची मला आणि पूर्ण महाराष्ट्राला खात्री आहे. कारण की vidhansabha 2.0 म्हणजेच मिशन 2.0 पवार साहेबांचं आहे आणि ते पूर्ण करण्याचं काम manoj jarange पाटलांनी करू नये. manoj jarange पाटलांनी जो त्यांचा मुद्दा आहे आरक्षणाचा तो लागून धरावा, त्यांच्या मागण्या सरकार पुढे मांडाव्या. उपोषणामधून धमक्या देऊन किंवा भीती दाखवून ह्या प्रकारच्या कोणत्याही गोष्टी सॉल्व्ह होत नसतात. महाराष्ट्र कॉन्स्टिट्यूशन वाचवण्याचा प्रयत्न करणारे, कॉन्स्टिट्यूशन वाचवण्याच्या गोष्टी करणारे अराजकता फैलवण्याचा कसं काय समर्थन करू शकतात याबद्दल पण सगळ्यांनी विचार करायला हवा मित्रांनो. तर माझं सांगण्याचं तात्पर्य आहे की शरदचंद्र पवार साहेबांबद्दल मी काल पण तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगितलं की manoj jarange पाटलांनी vidhansabha लढवावी आणि manoj jarange पाटलांनी मुख्यमंत्री व्हावं, कारण की manoj jarange पाटील जेव्हा मुख्यमंत्री होतील तर ज्या maratha समाजाचे ॲस्पिरेशन्स आहेत, म्हणजे maratha समाजाचं आरक्षण आहे, तर ते देण्याचा अधिकार त्यांच्याजवळ येईल. आणि नक्कीच मित्रांनो, ज्या माणसाने एक वर्ष maratha समाजासाठी लढा दिला आहे तो माणूस नक्कीच maratha समाजाला न्याय देईल आणि पक्क हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये टिकणार आरक्षण हे manoj jarange पाटील साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर maratha समाजाला देतील. पण मित्रांनो, जर शरद पवारचंद्र साहेब जर महाराष्ट्राच्या सत्तेत वापस आले तर मराठ्यांना आरक्षण तर मिळणं दूर, कारण की शरदचंद्र पवार साहेबांचा इतिहास आहे की maratha समाजाच्या आरक्षणासाठी शरदचंद्र पवार साहेबांनी आतापर्यंत काहीही केलेलं नाही. इव्हन शालिनीताई पाटील ह्या सुद्धा maratha होत्या, ज्यांनी maratha आरक्षणाच्या समर्थक होत्या, त्यांना पण मंत्रिमंडळातून बाहेर काढून पुढच्या वेळेस तिकीट न देण्याचं पण पाप शरदचंद्र पवार साहेबांनी केलं आहे की maratha समाजाच्या आरक्षणासाठी जो जो समोर येईल त्या त्या नेत्याला दाबण्याचं काम पवार साहेबांनी केलं आहे. तर मित्रांनो, माझी हीच अपेक्षा आहे manoj jarange पाटील साहेबांकडून की तुम्ही vidhansabha लढवा आणि प्रचंड बहुमताने महाराष्ट्रामध्ये तुमचा विजय व्हावा, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे. पण त्यानंतर तुम्ही जो maratha समाजाचे जे ॲस्पिरेशन्स तुमच्याकडून आहे त्याच्या पूर्ण करण्याचे तुम्ही प्रयत्न करावे. त्यानंतर कसं असतं, सत्तेच्या चाव्या तुमच्या हातात असल्यानंतर सगळ्या गोष्टी करणं खूप इझी जातं मित्रांनो.
त्यासाठी manoj jarange Patil साहेबांनी दुसऱ्यासाठी न लढता स्वतःसाठी लढाव, स्वतःच्या समाजासाठी लढाव. त्यांची इमानदारी ही maratha समाजाकडे असली पाहिजे, न की पवार साहेबांकडे. जे लोकांना वाटू लागले मित्रांनो, मी लोकांच्या भावना तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही कमेंटमध्ये म्हणता की जातीवाद, तुझी काय जात, तू काय करतो. मित्रांनो, जातीवादीचा प्रश्न नाही. तुम्ही गोष्टी बारकाईने ऑब्झर्व करा की manoj jarange Patil साहेब हे कशा प्रकारे बोलतात. Devendra fadanvis यांना टार्गेट का बरं? Devendra fadanvis यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? eknath shinde. दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यांना टार्गेट कधी करणार नाही. आतापर्यंत पवार साहेबांचा जो maratha समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीतला ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याला कधी उजागर करणार नाही. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं, maratha आरक्षणाची गोष्ट पण झाली नाही. जे हायकोर्टमध्ये आरक्षण टिकवण्यात आलं होतं त्या हायकोर्टमध्ये आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली गमावण्यात आलं, त्याच्याबद्दल manoj jarange Patil साहेब बिलकुल शब्दही बोलत नाही. तर मित्रांनो, ह्या गोष्टीचा विचार जर केला, डॉट्स जोडण्याचा प्रयत्न केला, तर ज्या प्रकारचं ध्रुवीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात लोकसभेमध्ये घडवून आणण्यात आलं त्याच्यामध्ये manoj jarange Patil साहेब आणि त्यांच्या मागे उभे असलेले शरदचंद्र पवार साहेब हे सक्सेसफुल झाले. पण मित्रांनो, ह्या गोष्टी खूप म्हणतात ना की हंडी झूट की हंडी एक बार ही चलती है. तर मित्रांनो, ह्या गोष्टीचा विचार करा. maratha समाजाला माझं आव्हान आहे की तुम्ही आरक्षणाचा लढा नक्कीच द्या आणि आरक्षण तुमचा अधिकार आहे. तुम्हाला ऑलरेडी EWS मधून भरपूर सारा आरक्षण maratha माझ्या मित्र आहेत, माझे मित्र maratha आहेत जे EWS मधून आरक्षण घेतात. परत भरपूर सारा विदर्भातला maratha समाज हा OBC मध्ये येतो, आम्ही सगळे OBC मध्ये येतो, maratha समाज हा विदर्भातला OBC मध्ये येतो. त्यामुळं भरपूर सारा समाज ऑलरेडी OBC मध्ये येतो. आता जो उरलेल्या समाजाने त्यांनी कोणत्या प्रकारे टॅकल करायचा, कशा प्रकारे लढा द्यायचा, पण तो आरक्षणासाठी असायला हवा, कोणत्याही पॉलिटिकल पक्षाला हा नफा या नुकसान पोहोचवण्यासाठी नसावा. मित्रांनो, हे एवढं बोलतो आणि प्लीज माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.